झुकू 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 आगीन गाडी, धुरांच्या रेखा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया.
मामाच्या गावची वाट.
झुकू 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 आगीन गाडी, धुरांच्या रेखा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीच्या पेठा, मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीच्या पेठा, शोभा पाहून घेऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया.
टू व्हीलर ना म्हणजे मोठा डेअरिंग करतो.
माझो मामा बारा वाजता जाता आहे ना, ते का गौरेडे वगैरे दिसत. पाय खाली बघ. सागर, आता मोबाईल माझ्याकडे दे.
शूटिंग करू बाया करून करतो
बघ इकडे.
काय मधोमध उभं राहून बघतोय. हे छान आहे.
हो.
एकच नंबर.
हम्म हे एक नंबर.
उडी मारू पाण्यात.
मार.
हे काय ह्यो अनुभव होतो पण फोटोग्राफर.
माझी हॅपी प्लेस. आम्ही प्री वेडिंग करतलो नाही, पोस्ट वेडिंग.
चला.
चला
बंटी काय
सागर, कसं वाटतंय?
एक नंबर.
हे बघ, ह्या ह्या- लाइटिंग केला की ना
स्वर स्वर्गात स्वर्गातलं दार. लालू, ए लालू, थांबा, अचानक जाऊ नका बा.
मस्त झाले वर असं कॅमेरा
बंटी,
मामी फोन कर.
मामी,
आणि चावायचे नाही.
थांब, मी पुढे जाते. ए बंटी, लालू, ए लालू, काय ये ये आता यांना ओळखलंय.
चला.
मामी असा ना, ओटी ओटी.
हा, रेंबोली गाव ना, रेंबोली तालुको देवगड. आमका सगळं बाजार बिजार सगळं कणकवली जाऊया.
हो, आता आम्ही ग्रामदेवता पावनादेवी हं? आणि आमचं रामेश्वर मंदिर आहे ना, तिथे पाय पडायला जातोय जोड्यानी. किती सुंदर प्लेस आहे ना, जणू स्वर्गाचं दार.
स्वर्गाच्या दारात पडायचं.
<laughs> परत एकदा मी व्लॉग घेऊन आली आहे माझ्या नवऱ्यासोबत.
इथून इथून वाईड अँगल व्ह्यू घेतो.
घेतला ना?
आता आहे ना घेत सगळं. आम्ही जातो नाही सगळं. बाजू
हो हो.
मी काय खातो?
अच्छा. नमस्कार, आज आम्ही आलोय वृषालीच्या गावी, वृषालीच्या मामाच्या गावी किर्लोस इथे.
मामाच्या गावी.
आणि हे आहे किर्लोसचं ग्रामदैवत श्री पावनाई मंदिर. सुंदर असं चिऱ्याचं बांधकाम
कौलारू.
आणि हे प्राचीन मंदिर आहे कौलारू. कोकणातल्या मंदिरांची जी वैशिष्ट्य आहे त्याच्यामधले मुख्य वैशिष्ट्य.
ही आहे बेळाची चटई, म्हणजे बांबूपासून बनवली जाते आणि कोकणातल्या देवळांमध्ये याला बराच मान असतो. देवाचे जे काही निर्णय होतात किंवा मानकरी जिथे बसतात ते यावरच बसतात, यावरच बसून सर्व देवाचे निर्णय घेतले जातात. त्यामुळे या बेळाच्या चटईला, डाळपाला खूप मोठा मान आहे देवळात. खामकाठे मुखवटा काढलेला आहे.
तांब्यात तेल तेवढ्यापुरती हे होत.
हम्म.
मागे मागे झालो होतो, मीच झालो दिलं होते.
आता किर्लोसमधलं दुसरं देऊळ श्री रामेश्वर.
रामेश.
सुरुवातीला मस्त अशी राई आहे आणि समोर हे देऊळ श्रीदेव रामेश्वर. देवळाच्या पाठी नारळ पोपईच्या बागा, बाजूने पाण्याचा आवाज येतोय, म्हणजे छोटासा ओहळ आहे. आणि हे दुमजली मंदिर.
सुंदर अशी माडी,
लाकडाची.
जुन्या लाकडामध्ये बनवलेली माडी आहे. किंगफिशर. म्हण काय आता पदार रे उघडे
हे तुझ्यासाठी पहिल्यांदाच आहे आकाडो.
जावाई बापू पदार रे. असे आकडे किती बघले
लय आग काढता. <laughs> ए पुरे ऍक्शन धर आता पिशी
हे सगळे मुळे दिसतात
आमचेच.
ते आमचे नाही आहेत. हे बघा गवेरेडे चलत गेलेत, दाखव
हा हे बघा, हे गौरेडे गेलेत चलत. हे आमच्याकडे खूप गौरेडे येतात
गवेरेड्यांची पाऊल खूण.
आणि सगळा भात वगैरे खाऊन टाकतात.
वर कुत्रो भुकता ना तो ह्यांचो तस्करी.
<laughs> मामाचं
ह्या असा आमचा कोकण चाकरमानी. आणि खरी गंमत आता परत दाखवतो तुमका. मग अशी बघलास पण तरी माझ्या हातात कॅमेरा होतो, त्याच्यामुळे माझा काय बोला घेत नव्हता. दिसलो साकव बारको.
तो आमच्या सागरला खूप आवडलो ना रे.
होय,
हे बघा स्वर्गाचा दार हसून सुरू होता.
स्वर्गाचो साकव,
हा पहिलं साकव लागता.
प्रीतीचं झुळं झुळं पाणी, असं ताज्या झऱ्याचा पाणी आहे हा. बारमाही वाहता.
या असा कडनं खाली जाता असं वाटतं पाय सोडून बसायचं ना.
इकडे मी हय इलय आणि माझ्या बालपणीचे ना भरपूर सारे गोष्टी ताजे झाले. माका खूप सारे गोष्टी आठवतात. आम्ही हय यायचो आणि हय डुबक डुबक डुबकायचो. आणि हय ना एक हे असता वेगळ्या प्रकारचा हे, आता माका नाव आठवत नाही, आठवला की तुमका सांगतोय. तेचो ना असो र राफ येता आणि तो आमका असो लागायचो आणि मग आमका स्किनला खूप असे रॅशेस वगैरे यायचे. तर आम्ही खूप मार खाल्लो आईचो, कारण आम्ही आईक न सांगताना ह्या व्हाळात यायचो आणि डुबकायचो.
तर
आणि आम्ही तेव्हा ना खूप लहान लहान होतो, सात आठ दहा वर्षाची अशी.
लहानपणी आम्ही लहान होतो.
<laughs>
माझा ब्लॉग चालू होता, याचा मध्येच काहीतरी चालू झाला. चला तुमका पुढची पांदन दाखवतोय. फिरव कॅमेरा, फिरव.
पिशवी
ही पांदन पिशवी राहून दे, कोकणी माणसाची ओळख आहे ती पिशवी. ये खाली,
आमचो लालू आमका भोगता, अनोळखी दिसता,
ये खाली. ही कसली झाडं घेऊन अर्धे जास्वंदी दिसतोच माका, सगळे जास्वंदी येतात, बरोबर ओळखले.
जास्वंदीच होते
भात जोडून ठेवलो, वाईट पुढे येऊन दाखव असं आतमधनं,
तुका. सरलो एका सरलो म्हणतात. भात जोडून ठेवलेला असं आहे बघा.
कारण त्याच्यावरचा भात सरलो असं.
<laughs> What a joke, काय जोक मारल्यान माझ्या घोवान.
वरना जाऊन एंट्री घे माझी एंट्री.
बाबा आमचे व्हिडिओ बनवतात. ह्या माझ्या मामाचा घर.
बर, माझे ह्या फुल झाला.
जावई बापू येवा येवा जावई बापू.
खाली ना एखाद्या गुहेतून याचा असा वाटतं.
गुरुवार आज शाकाहारी जेवण. वजनी कवळा घेतात बरोबर.
हम्म.
मामीच्या हातचं जेवण.
हम्म.
जाऊचे होते मिस्टर तुझे.
आम्ही आता चाललो. मामी आमका पोचूक येता. मामीन मस्त जेवण बनवलं नव्हता, पुरी, श्रीखंड, उसळ, डाळ भात. आम्ही जेवलो बिवलो मस्त आणि आता आम्ही चाललो. होय बाय.
हायवे आमचं भारी आहे.
हो, मी ही तुमका जागा परत परत दाखवते कारण असाच तेवढी माझ्यासाठी खास. आणि वीर वीर
बारकी तळी का विहीर?
वीर आहे वीर, त्याची बांधलेली नाही हा, अशीच.
हा हा
मी तुका सांगले ना डुरके असतात. हे बघ असे डुरके असतात एकदम पाच पाच फुटाचे, अशीच विहिरी असतात तिकडे. हो जास्त फूट नाही ना खोल. आमका बंटी आता सोडूक येता.
एकदा यावा हय, ह्या करूया जेवण मस्त बागेत. आम्ही मागे वनभोजन केलेलं.
होय होय, तो तर प्लॅन असाच आमचो. चल रे बंटी.
हा.
हे चल.
आता आमचा बंटी चाललाय बबलीला सोडायला. <laughs> चलो बाय बाय. परत ह्या प्लेसवर येतले, परत ब्लॉग बनवतले. चलो बाय सागर. वा, बंटीची शॉर्टकट वाट मस्त. आम्ही आता येलो आत्या आजीकडे. चल, एकदम असं मस्त काजीत घर हा. वाव, किती सुंदर वाटतं रे काजीचं झाड, बघ ना.
घर घरात काय
हे आमच्या आत्या आजीचं घर. आणि माझा पाय, वाव, दमून भागून थोडासा विरंगुळा.
पैशाचं काजीचं झाड मोठा शिल्लक. हम्म. हं?
मामाकडून निघालो, मग तिथे एक दुसरी मामी आहे त्यांच्याकडे गेलो. तिथून मग आम्ही आमचे दुसरे काका सासरे आहेत त्यांच्याकडे गेलो. त्यांच्याकडून मग आता आम्ही आलोय घरी. तर आता आमचा हा व्लॉग आम्ही इथे संपवतो. असंच एका नवीन व्लॉगमध्ये आम्ही भेटू तुम्हाला. बाय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
<laughs>